जुन्या काळचे टिपिकल हिंदी सिनेमे, एका बाळाचा जन्म व्हायचा, परिस्थिती नाही म्हणून आई एका बाळाचा त्याग करायची किंवा बाळ जर मुलगी असेल तर तिचं ओझं नको म्हणून मुलीला सोडून दिलं जायचं. मग पोर मोठं व्हायचं, यशस्वी व्हायचं, मग सिनेमाच्या शेवटी आई पोराची भेट व्हायची आणि हॅप्पी एंडिंग व्हायची. पण तुम्हाला आता अशा स्त्रीची गोष्ट सांगणार आहे जिच्यासोबत खरोखर ही गोष्ट घडली आहे. पोरगी आहे ऑस्ट्रेलियाची गुणी खेळाडू. तिचं पुण्याशी एक कनेक्शन आहे. नाव आहे Lisa Sthalekar. जगभरात अशी अनेक अनाथ मुलं आहेत जे आपल्याला एखाद्या कुटुंबाचं नाव लागावं अशा अपेक्षेत असतात. त्यांनाही आई वडिलांचं प्रेम, माया हवी असते. पण या जगात सगळ्यात चांगल्या गोष्टी सगळ्यांना मिळतात असं नाहीये. हे जग अनफेअर आहे याची जाणीव अशा मुलांना अगदीच लहानपणी झालेली असते. पण नियती आणि नशिबापुढं कोणाचं काहीही चालत नाही. एखादी गोष्ट जर नियतीच्या मनात असेल तर तुम्ही काहीही करा तरी ती गोष्ट घडूनच राहते. राजाचा रंक होतो, रंकाचा राजा होतो. राजाच्या घरात जन्माला येऊनही एखादी व्यक्ती कर्तृत्ववान होत नसते, पण तेच रस्त्याला जन्माला आलेल्या एका अनाथ मुलाचं आयुष्य सुवर्ण असू शकतं. असंच नशीब होतं लिजाचं. तसं भारतातून परदेशात गेलेले आणि नाव कमावलेले लोक कमी नाहीयेत, पण त्यातलं एक वेगळं आणि महत्वाचं नाव आहे Lisa Sthalekar. हीच आहे ती ऑस्ट्रेलियन खेळाडू जिचं पुण्याशी खास कनेक्शन आहे. लिजाचा जन्म पुण्याचा. पुण्यातल्या एका दाम्पत्याला ही मुलगी झाली. जन्मानंतर काही कारणांनी आई वडिलांना तिचा सांभाळ करणं शक्य झालं नाही. जन्मानंतर आई वडिलांसमोर अशा काही अडचणी आल्या की त्यांनी तिला शहरातल्या श्रीवत्स नावाच्या अनाथालयात सोडलं. तिला कोणाचंही नाव दिलेलं नव्हतं. अशी मुलगी पुढे जाऊन काय करेल असं तुम्हाला वाटेल, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्या मुलीचं नशीब असं काही लिहून ठेवलं होतं की तिच्या पुढे जन्म देणाऱ्या आई वडिलांचं नाव नसेल, पण स्वतःचं नाव, स्वतःची ओळख उंचावण्यासाठी कामगिरी या मुलीने केलेली आहे. लिजा स्थळेकरचा जन्म 13 ऑगस्ट 1980चा, शहर पुणे. एवढ्या मोठ्या पुणे शहरातल्या एका छोट्याशा घरात तिचा जन्म झालेला. तिचा स्वीकार करणं आई वडिलांना शक्य झालं नाही आणि त्यांनी आपली मुलगी आपल्यासाठी अडचणीची आहे असं वाटून जन्मानंतर एका सकाळी मुलीला अनाथ आश्रमात सोडलं. अनाथ आश्रमाने त्या मुलीचं नामकरण लैला असं केलं. काही दिवसांमध्ये हरेन आणि सू नावाचं एक अमेरिकन जोडपं भारतात भ्रमंतीसाठी आलं होतं. या जोडप्याला पहिल्यापासूनच एक मुलगी होती आणि भारतात त्यांनी अजून एक मूल दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. मुलगी असल्याने हे जोडपं एका मुलाच्या शोधात अनाथ आश्रमात जात होतं, पण त्यांना हवं असलेलं बाळ मिळत नव्हतं. त्यावेळी सू यांची नजर लैलावर पडली. आधीच एक मुलगी असताना सुद्धा ही गोंडस चेहऱ्याची मुलगी दत्तक घ्यायचं त्यांनी ठरवलं. निरागस चेहरा असलेली, आकर्षक डोळे असलेली मुलगी हरेन आणि सू दोघांच्या मनात भरली. कायदेशीर प्रक्रिया करून तिला आपलंसं केलं आणि तिचं नाव बदलून त्यांनी लिजा असं ठेवलं. पुढे हे सगळं कुटुंब अमेरिकेला निघून गेलं आणि काही वर्षांनंतर अमेरिकेतून ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये सगळेजण स्थायिक झाले. हरेन यांनी लिजाला क्रिकेट खेळायला शिकवलं.
हरेन हे स्वतः मुंबईमध्ये वाढलेले, क्रिकेट क्लब ऑफ इंडियातर्फे क्रिकेट खेळलेले, त्यामुळे त्यांना आपल्या मुलींनी क्रिकेट खेळावं असं वाटायचं. घरातल्या अंगणातून लिजाच्या क्रिकेट प्रशिक्षणाची सुरुवात झाली. नंतर पुढे जाऊन गल्लीत क्रिकेट खेळत असताना लिजा मुलांसोबतही क्रिकेट खेळायला लागली. तिला क्रिकेटचं अफाट वेड होतं. घरच्यांनी सुद्धा तिला पाठिंबा दिला. क्रिकेट आहे म्हणून लिजाने शिक्षण सोडलं नाही. क्रिकेट बरोबर तिने शिक्षणाला देखील तितकंच महत्त्व दिलं. अभ्यास आणि क्रिकेट सगळ्या गोष्टी ती सांभाळत होती. पुढे गल्ली क्रिकेटचे रूपांतर स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये झालं आणि लिजापेक्षा तिची बॅट जास्त चालायला लागली. लिजाने 21व्या वर्षी ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघातून गोलंदाज म्हणून वन डे सामन्यात पदार्पण केलं. सुरुवातीला ती खालच्या फळीमध्ये बॅटिंग करायची. 1000 रन करणारी पहिली महिला क्रिकेटर, 100 विकेट घेणारी विक्रमी क्रिकेटर असा लिजा हिचा उल्लेख केला जातो. तिचा फक्त ऑस्ट्रेलियाच्या टीममधली एक सदस्य म्हणून राहिली नाही, तर तिच्या दमदार कामगिरीने तिने टीमची कॅप्टन होण्याचंही स्थान मिळवले. ऑस्ट्रेलियाकडनं 8 कसोटी, 125 वन डे आणि 54 T20 सामने तिने खेळलेत. वन डे क्रिकेटमध्ये तिच्या नावावर अनेक विक्रम आहेत. तिने ऑस्ट्रेलियाकडून 3 वर्ल्ड कप खेळलेत आणि एवढी मोठी कारकीर्द केल्यानंतर 2013 मध्ये वर्ल्ड कप जिंकल्यानंतर तिने क्रिकेटमधून आपली निवृत्ती जाहीर केली. ICC कडून लिजाला हॉल ऑफ फेम मध्येही समाविष्ट करण्यात आलं. ऑस्ट्रेलियात राहिलेली असली तरी लिजा अनेक वेळा भारताला भेट दिली होती. 3 मार्च 2012 रोजी तिने आपल्या अनाथ आश्रमाला सुद्धा भेट दिली होती. लिजा पुण्यात जेव्हा आली तेव्हा ससून मधल्या अनाथ आश्रमात गेल्यावर तिला भरून आल्यासारखं वाटत होतं, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुन्हा अनाथ आश्रमाला भेट देण्याचा अनुभव मनाला भारावून टाकणारा होता असं त्या म्हणाल्या. आपल्या पालकांचा शोध घेण्याची, त्यांना ज्या आश्रमात सोडलं गेलं ते कोण होते यांची भेट घेण्याची इच्छा कधी तिला झालीच नाही असं त्या वारंवार सांगतात. मला कधीही प्रश्न पडला नाही किंवा कोणती उत्सुकताही नव्हती. ज्या परिवाराने मला आपलंसं केलं त्यांनी मला खूप चांगले संस्कार दिलेत, माझं अतिशय चांगलं पालनपोषण केलंय. मला अजूनही माझ्या खऱ्या पालकांचा शोध घ्यावासा वाटत नाही, पण आपण जिथे वाढलोय त्या जागेच्या संपर्कात राहणं मला आवडतं आणि अजूनही मी जे जीवन जगते आहे ते त्यांच्यामुळे, त्यांच्यासाठी मी त्यांचे आभार मानते, असं मत त्यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना मांडलेलं. एक एक करत टप्पे गाठत लिजाने ऑस्ट्रेलियाच्या नॅशनल टीममध्ये आपलं स्थान मिळवलं आणि अनेक रेकॉर्ड देखील मोडले. माणसाचा विषय किती चमत्कारिक असतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. एक मुलगी एका वेगळ्याच कुटुंबात दत्तक होऊन जाते. तिला सावत्र पालक कधीच आपल्यापासून वेगळं मानत नाहीत, उलट तिच्या स्वप्नांना आणखीनच बळ देतात आणि आज तीच मुलगी जगातल्या ऑलराऊंडर क्रिकेटरपैकी एक सर्वोत्तम मानली जाते. प्रत्येक माणूस आपलं एक नशीब घेऊन जन्माला येतो. काहींच्या नशिबात आई वडिलांचं प्रेम असतं तर काहींच्या नशिबात अनाथालयासारखं घर. चढ उतारांनी भरलेल्या या आयुष्यात योग्य वेळी योग्य व्यक्तींची साथ मिळाली की जगणं सोपं होतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.